Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण मिठाचे उपयोग पाहणार आहोत, परंतु आजपर्यंत आपण मीठ फक्त जेवणासाठी वापरलं असेल किंवा रोजच्या आहारामध्ये क्षार आणि पाण्याचं जसं महत्त्व असतं त्यासाठी मीठ वापरलं असेल, परंतु आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला मीठ इतक्या साऱ्या प्रकारांमध्ये वापरता येते किंवा इतक्या साऱ्या गोष्टींमध्ये याचा उपयोग होतो आणि तो का होतो, त्याच्यामागे काय शास शास्त्रीय दृष्टिकोन आहे हे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सगळ्यात पहिलं तर मीठ हे एक असं केमिकल कंपोजिशन आहे की ज्याचा आपल्या शरीरावरती आणि जीवनावरती डायरेक्टली परिणाम होत असतो. आणि जर का वास्तुशास्त्राचा विचार केला किंवा जर का आपण किंवा जर का आपण ज्योतिषशास्त्राचा विचार केला तर ह्या मिठाचे आपल्याला नाना प्रकारे फायदे होतात आणि आज आपण तेच फायदे पाहणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने मिठाचे वेगवेगळे उपयोग केल्यानंतर आपल्याला काय काय फायदे होणार आहेत ते सुद्धा डिस्कस करणार आहोत. मीठ हे चंद्र, शुक्र आणि काही काही घट गोष्टींनुसार राहूचे देखील प्रतीक मानले जाते. आणि ह्याच मिठाचा जर केमिकली विचार केला, ज्याला आपण एन ए सी एल म्हणतो, हे जे संयुग आहे सोडियम क्लोराईड, याच्या वेगवेगळ्या रिॲक्शन्स होत असतात. त्यामुळे घरामध्ये जेव्हा केव्हा तुम्ही मीठ आणणार आहात आणि साठवणार आहात ते काचेच्या बरणीतच साठवायचं आहे किंवा जर तुम्हाला जेवताना वगैरे मीठ घ्यायचं असेल तर तो जो चमचा असतो तो सुद्धा लाकडाचा वगैरे असायला हवा, कारण जर मिठाचा आणि धातूचा संपर्क आला तर तो आपल्या शरीरासाठी हार्मफुल असतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण किचनमध्ये घाई गडबडीत काम करत असतो आणि मग मिठाची बरणी काचेची असणं थोडंसं अनकम्फर्टेबल होऊन जातं. त्यामुळे जर का आपल्याला मिठाची बरणी काचेची करता नाही आली तर आपण प्लॅस्टिकच्या बरणीचा वापर करायचा आहे आणि प्लॅस्टिकचा किंवा लाकडाचा चमचा वापरायचा आहे, कारण मिठामध्ये निगेटिव्हिटी शोषून घेण्याची किंवा ॲब्झॉर्ब करण्याची प्रचंड अशी पॉवर असते. त्यामुळे घरामध्ये मीठ हे असतंच असतं, परंतु ते योग्य प्रकारे साठवलं गेलं तर त्याचा आपल्याला उपयोग होतो. आता मिठाचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग पाहणार आहोत तो म्हणजे आपल्याला माहीतच असेल की आपल्या देवघरातील जे काही देवांचे भांडे आहेत किंवा देवांचे टाक आहे, मूर्ती आहे, ते जनरली तांबे पितळेचे असतात आणि हे ज्यावेळेस शास्त्रोक्त पद्धतीने साफ करायचे असतात त्यावेळेस आपण कुठलीही पितांबरी म्हणा किंवा केमिकल्स, लिक्विड्स वगैरे वापरत नाही. त्यासाठी आपल्या घरातला एक सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे लिंबू, ज्याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड विपुल प्रमाणामध्ये असतं. लिंबू आणि मिठाने ते देव घासले जातात. त्यामुळे आजही खूप साऱ्या घरांमध्ये जेव्हा केव्हा देव शास्त्रयुक्त पद्धतीने घासायचे असतात त्यावेळेस फक्त आणि फक्त मिठाचा आणि लिंबाचा वापर केला जातो. त्यानंतर मिठाचा आणखीन एक वापर म्हणजे आपण जेव्हा केव्हा वॉश बेसिन असेल किंवा आपलं सिंक असेल, ज्यावेळेस ब्लॉक होतं त्यावेळेस जर का ते काढायचं असेल सोप्या पद्धतीने तर एक वाटी भरून मीठ घ्यायचं आहे आणि ते त्या बे बेसिनमध्ये किंवा सिंकमध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर गरम उकळतं पाणी टाकायचं आहे. पाहू शकता अगदी दहा ते वीस मिनिटात आरामात आपलं जे वॉश बेसिन ब्लॉक झालं असेल ते निघ त्याचे जे ब्लॉकेज आहेत ते निघाले असतील आणि इझिली आपल्या पाण्याचा जो निचरा आहे तो होत होत असेल. त्यानंतर ना आपला आणखीन एक महत्त्वाचा उपयोग म्हणजे आपण जेव्हा केव्हा कॉटनचे कपडे विकत घेत असतो नवीन, त्यावेळेस ज्यावेळेस फर्स्ट टाइम धुतले जातात त्यावेळेस त्यातनं खूप सारा रंग किंवा कलर असतो तो बाहेर येत असतो. आणि हेच जर का आपण पहिल्यांदा धुण्याच्या वेळेस जर मिठाच्या पाण्यात भिजत घातले तर जे कॉटनच्या कपड्यांचा जो कलर आहे तो जा कमी जातो किंवा किंवा जे आपण नवीन घेतलेले कॉटनचे कपडे आहेत त्यांचा कलर ॲज it is राहण्यास मदत होते. मिठाचा सगळ्यात महत्त्वाचा वापर जर का आपण पाहायचा म्हटला तर तो असा की ज्यावेळेस आपण बाजारातनं भाज्या विकत आणतो, फळे विकत आणतो तर ती पहिल्यांदा मिठाच्या पाण्यात ठेवायची आहे किंवा पहिल्यांदा धुताना ती मिठाच्या पाण्यात धुवायची आहे. याने आपल्याला एक फायदा होणार आहे की आजकाल सगळे शेतकरी खूप सारे औषध फवारणी करतात आणि आपण ज्यावेळेस नॉर्मल पाण्याने ते भाजी किंवा फ्रुट्स धुतो तर त्यातनं आपल्याला डायरेक्ट ते जे काही फवारलेलं औषध असतं ते पोटात जाण्याचे चान्सेस असतात. तेच जर का मिठाच्या पाण्याने धुतले तर आपले जे काही फवारलेलं औषध आहे ते निघून जाण्यास मदत होते आणि त्यामुळे मिठाचा हा एक अद्भुत असा उपयोग आहे. मिठाचा आणखीन एक उपयोग म्हणजे जर का कुठे छोट्या प्रमाणामध्ये आग लागली असेल तर तुम्ही मिठाने ती नक्की विझवू शकता. खूप साऱ्या वेळेस असं होतं की घरामध्ये सिलेंडर वगैरे काहीतरी पेट घेतं आणि त्यानंतर पहिल्यांदा काय लगेच आग मोठी होत नाही, पहिल्यांदा ती छोट्या प्रमाणात असते आणि त्यावेळेस काय करावं हे समजत नाही. जर का तुम्ही त्याच आगेवरती मीठ टाकलं तर ती जी काही लागलेली आग आहे ती लगेच विझते. यामुळे जर का आपल्या भविष्यात काय हानी होणार असेल ह्या अशा अपघातांमुळे तर ती टाळता येणार आहे. त्याचप्रमाणे जर का आपल्याला बेकरी प्रोडक्ट घरच्या घरी बनवायचे असतील तर आपल्याला ओव्हनची गरज असते आणि जर आपल्याकडे ओव्हन नसेल तर आपण खाली मिठाचा बेस देऊन त्याच्यावरती जे काही आपले बॅटर्स आहे किंवा जे काही बनवायच्या गोष्टी आहे त्या बेक करू शकतो. यामुळे मिठाचा हाही एक खूप चांगला उपयोग आहे. जर आपण फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये एक चमचा भरून मीठ टाकलं तर आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाण्यास आणि पॉझिटिव्ह एनर्जी येण्यास मदत होणार आहे. त्यामुळे फरशी पुसताना एक चमचा भरून मीठ त्या पाण्यामध्ये अवश्य टाका आणि फरक जरूर अनुभवा. त्याचप्रमाणे मीठ हे इतर गोष्टींचा मेल्टिंग पॉईंट आणि बॉइलिंग पॉईंट यांच्यावरती देखील परिणाम करत असतं, हे आपल्याला माहीतच असेल. म्हणूनच जेव्हा केव्हा आपण जर का आईस्क्रीम वगैरे अशा सारख्या थंड गोष्टी स्टोअर करायच्या असतील विदाऊट फ्रीज, त्यावेळेस जो का बर्फ असतो त्याच्यामध्ये मीठ वापरलं जातं, जेणेकरून त्या बर्फाचं लवकर पाणी होणार नाही किंवा तो बर्फ बर्फाचं जे टेम्परेचर आहे ते आणखीन कमी कमी होत जाईल मिठामुळे. आणि बॉइलिंग पॉईंटच्या बाबतीतही तसंच आहे. जर का एखाद्या गोष्टीचा बॉइलिंग पॉईंट ठरलेला असेल तर मीठ घातल्यानंतर तो जो बॉइलिंग पॉईंट आहे तो आणखीन वाढतो. आणि म्हणूनच जेव्हा केव्हा आपण रेसिपीमध्ये वापर करत असतो मिठाचा, मीठ हे शेवटला घालत असतो, त्यामुळे आपल्या इंधनाची देखील बचत होत असते. मिठाचा आणखीन एक महत्त्वाचा उपयोग म्हणजे ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं आहेत त्यांना समज समजलाच असेल की आपण खूपदा लहान बाळाला दृष्ट झाली म्हणून दृष्ट काढण्यासाठी मिठाचा वापर करतो. यामागे शास्त्र एकच आहे की मिठामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती ॲब्झॉर्ब करून घेण्याची पॉवर असते आणि त्याचमुळे जे काही लहान मुलांना दृष्ट किंवा बाद नजरबाधा झाली असेल ती ह्या मिठाच्या नजरेमुळे निघून जाते. त्याचप्रमाणे मीठ हे आपण प्रिझर्वेटिव्ह म्हणून वापरतो आणि त्यासाठी ज्यावेळेस आपण वर्षभराचे साठवणुकीचे पदार्थ बनवत असू, लोणची, पापड, खारवडे वगैरे, त्यासाठी जे काही आपण मीठ वापरत असतो ते फक्त चवीपुरतं नसतं, तर त्या मीठ आपल्याला प्रिझर्वेटिव्ह म्हणून सुद्धा काम करत असतं. आणि मिठाची ही जी काही प्रिझर्वेटिव्हची प्रॉपर्टी आहे ती आपल्याला मासे वगैरे ख जी खारवणे जी पद्धत आहे त्याच्यामध्ये वापरली जाते. आणि आपल्याला माहीतच असेल की जे सीझनेबल आयटम आहेत समुद्रापासून मिळणारे तेच आपण खा खारवण करून आपण वर्षभरासाठी स्टोअर करू शकतो किंवा वापरू शकतो, फक्त आणि फक्त ह्या मिठाच्या प्रिझर्वेटिव्ह ह्या प्रॉपर्टीमुळे. मिठाचा जर का आपल्याला किचन हॅकमध्ये वापर पाहायचा असेल तर तो असा की आपले मिक्सरचे जे ब्लेड्स आहेत ते काही काळाने त्याची जी धार आहे ती बोथट होत जाते, म्हणजे कमी कमी होत जाते. आणि जर का आपण या अशा मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्याच्यातनं धार कमी झाली त्यात जर का जाडं मीठ किंवा बारीक मीठ कुठलंही मीठ घेतलं आणि त्याचे दोन तीन रोटेशन घेतले तर आपल्या मिक्सरच्या पात्यांना पुन्हा एक नवेसारखी धार येते. त्याचप्रमाणे आपण रोजच्या रोज कबशा जे काही चहा पिण्यासाठी वापरतो त्या कालांतराने काळपट किंवा चॉकलेटी अशा दिसायला लागतात आणि ते साबणाने काही केल्या निघत नाही. परंतु जर का आपण मिठाचा वापर केला आणि मिठाने जर का त्या कबशा घासल्या तर त्या पुन्हा नव्यासारख्या दिसायला लागतात, कारण मिठामध्ये स्क्रबिंग स्क्रबिंग बरोबरच ब्लिचिंग ही पण प्रॉपर्टी असते. त्यामुळे ज्या गोष्टी साबणाने निघत नाहीत त्या गोष्टी मिठाने निघतात आणि चहाचे जे काही डाग आहेत ते निघून जातात आणि आपल्या कबशा त्या पुन्हा सारख्या नवीन पुन नव्यासारख्या पुन्हा दिसायला लागतात. त्याचप्रमाणे किचनमध्ये जेव्हा केव्हा आपण घाई गडबडीत काम करत असतो, खूपदा असं होतं की तेलाचं भांडं सांडतं आणि तेल सांडल्यानंतर ना ते जे काही पुसायचं असतं त्यासाठी जर का आपण त्या सांडलेल्या तेलावर मीठ घातलं आणि नंतर न पुसलं तर जे काही तेल आहे ते संपूर्ण निघून येतं. आणि यामुळे असं होतं की तेलाचे डाग जर तसेच राहिले तर नंतर न पुन्हा त्या फरशीवरनं पाय वगैरे सरकण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून जेव्हा केव्हा तेल सांडलेलं असेल तुमच्या फरशीवर त्यावेळेस आधी मीठ घालून ते पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि नंतर न लादी पुसायची आहे. त्याचप्रमाणे जेव्हा केव्हा आपण ज्युसेस बनवत असू, भलेही ते ज्यूस आपण लगेच बनवून पित नसू, काही काही लोक बनवून ठेवतात फ्रीजमध्ये आणि नंतर ज्यावेळेस हवे त्यावेळेस पितात.
अशा वेळेस जर का आपल्याला वाटत असेल की आपल्या ज्यूसचा कलर आहे हा आहे असाच राहावा किंवा ज्यूस आहे हा फ्रेश दिसावा, त्यासाठी चिमूटभर का होईना पण ज्यूसमध्ये मीठ घालायचं आहे. त्याचप्रमाणे जेव्हा केव्हा आपण सलाड बनवत असू, सलाडमध्ये सुद्धा ब्लॅक सॉल्ट असेल किंवा आपलं साधं टेबल सॉल्ट असेल ते घालायचं आहे. यामुळे जेव्हा केव्हा आपण सलाडमध्ये मीठ वापरणार आहोत त्याचा उपयोग असा होतो की आपले फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स खूप काळासाठी फ्रेश राहतात. हे आहेत मिठाचे असे नानाविध प्रकार आणि त्याचे उपयोग. याचप्रमाणे घरगुती जीवनामध्ये मीठ हे खूप वेगवेगळ्या प्रकारे वापरता येते, परंतु मिठाचे शास्त्रीयदृष्ट्या आणि आरोग्यदृष्ट्या आणखीन खूप सारे फायदे आहेत जे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर आज मी तुम्हाला मिठाचे घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपयोग सांगितले. त्यातील तुम्हाला सगळ्यात आवडलेला उपयोग कुठला किंवा यातील तुम्हाला कुठला उपयोग न नव्याने कळला हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ संपूर्ण ऐकला याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.